सध्या महाराष्ट्रात एक मुद्दा गाजतोय तो मराठा आरक्षणाचा. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणून मागच्या वर्षभरापासून महाराष्ट्रात वेगवेगळी आंदोलनं उभारली गेलीत, मोर्चे निघालेत, आमरण उपोषणं झालीत, पण अजूनही मराठा आरक्षणाचा प्रश्न भिजतच पडलाय. त्यात या आंदोलनाला जालन्यात गालबोट लागून उदय झाला तो मराठा नेते मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाचा. जानेवारी महिन्यात पाटील यांच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येने मराठे मुंबईला निघाले होते. त्यानंतर लगेच सत्तावीस जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते मनोज जरांगेंनी वाशी इथं उपोषण सोडवलं. कुणबी मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ यासाठी अध्यादेश जारी करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अधिसूचना काढल्या आणि जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्या. तेव्हा मराठा आंदोलकांनी जल्लोष करत गुलाल सुद्धा उधळला होता. मराठ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, आंदोलनाला यश मिळालं म्हणून आंदोलक आणि जरांगे पाटील वाशीवरून जल्लोष करत जालन्याकडे रवाना झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी प्रमाणपत्र मिळण्याच्या यादीत सगळे सोयरे हा शब्द आणि त्याची व्याख्या सांगून ज्यांना हवं आहे त्यांना ते मिळण्याची खात्री दिली. पण या अध्यादेशाला मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केला आणि तिथूनच मराठा आणि ओबीसी संघर्षाला सुरुवात झाली आणि हे आंदोलन फसलं असं अनेकांकडनं सांगितलं गेलं. तिथूनच मराठा आरक्षणावरती सर्वच पक्ष अनुकूल असूनही आरक्षण का मिळत नाही असे प्रश्न निर्माण झाले. पण खरंच असं आहे का? सत्ताधारी पक्ष वारंवार मराठा आरक्षणाच्या बाजूने आम्ही आहोत वगैरे वगैरे भूमिका मांडत असतो, पण आता सर्वांना जाणून घ्यायचं आहे की महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची काय भूमिका आहे. कित्येक काळ झालं किचकट बनलेला आरक्षणाचा मुद्दा विरोधकांकडनं गांभीर्याने मांडला जातोय का? अलीकडेच मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा, मराठा क्रांती मोर्चाची मातोश्री बाहेर निदर्शनं झाली तर आरक्षण बचाव यात्रा काढून प्रकाश आंबेडकरांनी देखील विरोधकांना आरक्षणाप्रती भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन केलं होतं. तर शरद पवारांना मराठा ओबीसी आरक्षण या वादात लक्ष घाला म्हणून सत्ताधाऱ्यांनी पवारांना भाग पाडलं होतं. त्यानंतर शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेऊन यावरती चर्चाही केली. अशा सर्व घडामोडींमध्ये काही प्रश्नांची उत्तरं मिळणं महत्त्वाचं असतं. विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांची आरक्षणाप्रती नक्की काय भूमिका आहे? यापूर्वी आरक्षणाला कोणत्या पक्षांनी आणि कोणत्या नेत्यांनी विरोध केला होता का? विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी मराठा आरक्षणाप्रती काय भूमिका घेतली आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन फसलं आहे असं मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण रक्तातील नातेवाईक यांची वंशावळ तरतूद आधीच ओबीसी आरक्षणामध्ये आहे, हे नवीन गोष्ट नाहीये. कारण ज्यासाठी मराठा आरक्षण उभं झालं त्यात मराठा समाजाचा सरसकट ओबीसी समावेश आणि मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेणे या दोन्ही मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या नव्हत्या. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी अजूनही सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन चालू राहील हे जाहीर केलेलं. त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत आंदोलनाचे मारेकरी असं म्हटलं होतं. तर विरोधी पक्षांनी आणि त्यांच्या प्रमुख नेत्यांनी मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन केलेलं, ज्यामध्ये त्यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी त्यांची नावं घेतली होती. आता ठाकरे असो की मग पवार असो, यांना यावरती भूमिका घेणं भाग पडलंय. पण यापूर्वी या नेत्यांची आरक्षणाप्रती काय भूमिका होती आणि आत्ता काय भूमिका आहे हे थोडक्यात समजून घेऊया. आणि सुरुवात शरद पवारांच्या भूमिकेपासून करूयात. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला महाराष्ट्रात मंडल आयोग लागू झाला होता. त्यावेळी महाराष्ट्रात शरद पवार हे मुख्यमंत्री होते. पवारांनी हा निर्णय ओबीसींसाठी घेतला म्हणून पवारांचं नेहमी कौतुक केलं जातं. मात्र त्यावेळीही पवारांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही असा आरोप नेहमी त्यांच्यावरती होत आलाय. ओबीसी आरक्षणासाठी महाराष्ट्रात दोनशे बहात्तर जातींची यादी तयार करण्यात आली होती. त्या यादीमध्ये मराठा समाजाचं नाव नसल्यामुळे आजही मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते. असाही दावा होतो की पवारांनी मंडल आयोग लागू केल्यानंतर महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण लागू झालं होतं. नंतर पवारांनी ओबीसी आरक्षण अठरा टक्के वाढवलं. इंदिरा साहनींनी सांगितलेली पन्नास टक्केची मर्यादा पूर्ण झाली. त्याच पन्नास टक्केच्या मर्यादेतील हे अठरा टक्के आरक्षण होतं. म्हणजेच त्या अठरा टक्के आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला पन्नास टक्क्यांची मर्यादा न ओलांडता मिळाला असता. पण हे पवारांनी होऊ दिलं नसल्याचं असं मत मराठा आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांचं आहे. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत असताना मराठा आरक्षण लढा तीव्र झाला होता. त्यावेळी राणे समिती स्थापन करण्यात आली होती. नारायण राणे तेव्हा काँग्रेसमध्ये होते. राणे समितीने अभ्यास करून मराठा आरक्षण दिलेलं, पन्नास टक्क्यांवरती स्वतंत्र वीस टक्के आरक्षण मिळावं ही मागणी करण्यात आली होती. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते. त्यांनी ही मागणी मान्य करत मराठा समाजाला सोळा टक्के तर मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिलं होतं. पण त्याविरुद्ध हायकोर्टात केतन तिरोडकर यांनी आक्षेप घेतला आणि यामुळे आरक्षण हायकोर्टाने रद्द केलेलं. याचमुळे काँग्रेस आणि भाजपमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतो की आरक्षण कुणामुळे गेलं, तुमच्यामुळं की आमच्यामुळे. त्यामुळे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्तेत असताना सुद्धा आरक्षण टिकवता आलं नाही अशी भावना मराठा समाजामध्ये दिसून येते. आताही मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा बनला असताना शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करताना बोलले की आज आरक्षणाच्या मुद्द्यावरनं दुर्दैवाने राज्यात दोन वेगळे गट पडलेत. त्या गटांना कुणीतरी काहीतरी सांगितलंय. आजच्या राज्यकर्त्यांनीही दोन वेगळ्या बाजू घेतल्यात. राज्यकर्त्यांच्या एका वर्गाने ओबीसींची बाजू घेतली तर दुसऱ्या वर्गाने मराठा आंदोलकांची बाजू घेतली आहे. हे योग्य नाहीये. आपण सामंजस्य कसं निर्माण करू शकू यावर अधिक लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी संवाद आवश्यक आहे असं पवार म्हणाले. त्यातच काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेत आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सकारात्मकता दाखवली आहे. पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नसली तरी यावरती तोडगा काढण्यासाठी ते सत्ताधाऱ्यांची मदत करतील असं म्हटलं जात आहे. पण शेवटी ते पवार आहेत, ते काय भूमिका घेतील हे आत्ताच सांगता यायचं नाही. आता उद्धव ठाकरेंचंही बोलूयात. उद्धव ठाकरे यांची भूमिकाही आरक्षणाप्रती काय आहे यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं.
तर दोन हजार सोळाला जेव्हा संपूर्ण राज्यात मराठा क्रांती मोर्चे निघाले होते त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, तर त्यांच्यासोबत सत्तेत ठाकरेंची शिवसेना सुद्धा होती. पण शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून मूक मोर्चाला उद्देशून मुका मोर्चा असं व्यंगचित्र प्रकाशित झालं होतं. त्यावरनं बराच गदारोळही झालेला. नंतर ठाकरेंनी माफी सुद्धा मागितली होती. ठाकरे मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी मराठ्यांना दिलेलं आरक्षण कोर्टात टिकलं नाही किंवा ठाकरे सरकारने टिकवलं नाही अशी टीकाही त्यांच्यावर वारंवार केली जाते. सर्वांकडनं टीका होत असतानाच अलीकडेच ठाकरेंनी भूमिका समोर केली. त्यांनी आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार राज्यांना नाही असं वक्तव्य केलं. याचा दाखला देताना उद्धव ठाकरेंनी बिहारचं उदाहरण दिलं होतं. बिहारला आरक्षण दिलं होतं, ते कोर्टाने उडवलं. त्यामुळे आरक्षणाची मर्यादा वाढवायची असेल तर हा प्रश्न लोकसभेमध्येच सुटू शकतो. मी माझे खासदार द्यायला तयार आहे, सोबत यायला तयार आहे. मराठा ओबीसी सर्व समाजाने मोदींकडे गेलं पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीत मोदी जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे अशी उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट करत हा आरक्षणाचा मुद्दा केंद्र सरकारवरती ढकललाय. या आरोप प्रत्यारोपांमध्ये काँग्रेस पक्षावरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. काहीच दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या सर्वपक्षीय आरक्षणावरच्या बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी न जाण्याची भूमिका घेतली आणि या भूमिकेमुळे काँग्रेसही आरक्षण विरोधी आहे असं सत्ताधारी पक्षांकडनं समोर केलं गेलं. एकीकडे मराठा आरक्षणावरती पाठिंबा द्यायचा आणि काँग्रेसचेच विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार हे ओबीसी मधून आरक्षणाला विरोध करतात, हा दुटप्पीपणा काँग्रेस करत असल्याची भावना मराठा आंदोलकांमध्ये आहे. तर प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यात मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद महायुती सरकारनेच पेटवला आहे आणि मराठा आरक्षण रखडण्याचे पापही भाजप आणि फडणवीसांचंच आहे असं विधान केलेलं. दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस आघाडी सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, पण त्यानंतर सत्तेत आलेल्या फडणवीस सरकारने मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर केलं नाही आणि म्हणून ते आरक्षण गेलं अशी टीका नाना पटोले यांनी केली होती. आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाही, निर्णय घेण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, पण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. केंद्रात आणि राज्यातही भाजपचं सरकार असताना आरक्षण देण्यापासून महायुती सरकारला कुणी अडवलंय? तात्काळ निर्णय घेतला पाहिजे असं नाना पटोलेंचं मत आहे. काँग्रेसची इन्व्हॉल्वमेंट पाहता आणि काँग्रेसही जर आरक्षणाला विरोध करत नसेल तरी देखील आरक्षणाचा प्रश्न विरोधक तितक्या तीव्रतेने का मांडत नाहीत आणि सत्ताधारी पक्ष देखील आरक्षणाच्या बाजूने असतील तर यावरती तोडगा का निघत नाही असा प्रश्न मराठा आरक्षणाच्या आंदोलकांना पडलाय. प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या चालू असलेल्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये देखील शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांची आरक्षणाप्रती काय भूमिका आहे असा सवाल केला होता. त्यावरती तिन्ही नेत्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर आरक्षणाप्रती सरकारची भूमिका दुटप्पीपणाची आहे असं विधान मनोज जरांगे पाटलांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. महाराष्ट्रात आरक्षणावरनं दिवसेंदिवस संघर्ष वाढतच असताना त्यात ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण नको असं ओबीसी नेत्यांची मागणी आहे. पण या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
मराठा आरक्षणाप्रती सत्ताधारी भाजप आणि महायुती काय निर्णय घेईल आणि निवडणुकीच्या तोंडावर विरोधक कोणत्या आरक्षणाप्रती प्रयत्नशील राहतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.